प्रसारित करीत आहोत आकाशवाणीच्या सुवर्ण महोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित नवरात्र विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा.
या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत योगीराज बच्चे.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
नवरात्रीनिमित्त विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा.
श्रोते हो नमस्कार. नवरात्रीनिमित्त विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा जागर शिक्षणाचा या कार्यक्रमात मी रेडिओ सखी चेतना जोशी आपलं स्वागत करते. श्रोते हो, आपण म्हणतोच की लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, त्याला आकार द्यावा तसं ते घडतं आणि म्हणूनच आपण त्यांना शिक्षणाचं महत्त्व सांगत असतो, चांगले संस्कार त्यांच्यावर करत असतो. शिक्षणानं आपल्या भविष्याचा पाया रचला जातो, आपला सर्वांगीण विकास आपल्याला साधता येतो, कौशल्य जी असतात ती आपल्याला आत्मसात करता येतात. लहान वयात ना प्रेम, पोषक आहार आणि खेळण्याद्वारे शिक्षणाची जी प्रक्रिया घडते ना ती अधिक प्रभावी होते आणि मोठ्या माणसांच्या कृतीतून मुलांचं कुतूहल वाढतं आणि त्यातून नवीन गोष्टी शिकण्याची सुद्धा त्यांना आवड निर्माण होते. आजच्या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलंय कृतिशील शिक्षण देणाऱ्या प्री प्रायमरी स्कूलच्या संस्थापिका पूजा देसाई चाफळकर यांना. नमस्कार पूजाताई, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार. Thank you so much तुम्ही मला या कार्यक्रमात बोलवलं.
पूजाताई, तुम्ही एक गायिका तर आहातच, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही एक प्री प्रायमरी स्कूल सुरू केलंय. त्या शाळेचं काही वेगळेपण आहे, तर त्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
हो, नक्कीच. आता शाळेचं आमच्या तिसरं वर्ष आहे. तर या शाळेचं वेगळेपण म्हणजे सांगायचं झालं तर आता प्रत्येक आपण शाळेत बघतो की ABCD, अ आ इ, 1 2 3 4 ह्याच्यावर जास्त फोकस केला जातो. पण आम्ही त्याच्याबरोबरच बाकीचे जे इम्पॉर्टंट स्किल्स असतात आपल्या आयुष्यात जे जरुरी असतात ते आम्ही लहानपणापासूनच इन्क्लूड केलेत. जसं की लाईफ स्किल्स आहेत, कम्युनिकेशन स्किल्स आहे, फायनान्शियल लिटरसी, मग hands on learning, gardening, value based learning अशा भरपूर काही गोष्टी आम्ही इन्क्लूड केलेल्या आहेत. तर मी तुम्हाला एक एक सविस्तर आता सांगते. पहिली गोष्ट म्हणजे लाईफ स्किल्स आलेच पाहिजेत असे स्किल्स. सहसा काय बघतो की मुलं उठतात, आंघोळीला जाताना कपडे काढतात, मग पेस तशीच असते किंवा चपला इकडे तिकडे फेकलेल्या असतात शाळेतून आल्यावर. तर हे सगळं नाही घडलं पाहिजे म्हणून ते आम्ही प्री स्कूल पासूनच इन्क्लूड केले. म्हणजे अगदी 2 वर्षाची मुलं आमची शाळेत आली की त्यांच्या मी प्रत्येक शू रॅक वरती फोटो लावलेले आहेत मुलांचे.
तर ते आपापले फोटो बघून त्या फोटो समोर आपले शूज काढून ठेवणं, मग आपल्या फोटो समोर आपल्या स्कूल बॅग्स काढून ठेवणं, अशा बेसिक गोष्टीपासून आम्ही सुरुवात करतो. मग त्यांना कपड्यांच्या घड्या कशा घालायच्या, मग आपापली टेबल खुर्ची कशी पुसून ठेवायची जेवण झाल्यावर, मग आठवड्यातून एकदा क्लासरूम कसा क्लीन करायचा, आपापले टॉईज कसे परत बास्केटमध्ये घालून ठेवायचे, हे बेसिक गोष्टी झाल्या. आठवड्याला एक लाईफ स्किल शिकवणं हे आमचा फोकस राहतो. आणि बेसिक म्हणजे आता पाहुणे आले तर पाहुणे आल्यानंतर आपली सहसा मुलं अशी लाजून आत पळून जातात. तर मग पाहुणे आल्यानंतर त्यांना ग्रीट कसं करायचं, आल्यानंतर त्यांना विचारायचं चहा हवाय का कॉफी, पाणी ऑफर करायचं, खायला आणून, हे बेसिक जे कम्युनिकेशन स्किल्स, लाईफ स्किल्स, हे सगळे आम्ही त्यांना मुलांना शिकवतो.
खरंय. <chuckles> हं. हां.
मग आम्ही दर आठवड्याला त्यांना टास्क देतो की आज तुम्हाला या आठवड्यात तुमच्या बाबांच्या ऑफिसमध्ये जाऊन बाबांना ह्या या कामात मदत करायची, फॉर एक्झाम्पल, किंवा या आठवड्यात तुम्हाला आईला भाजी चिरून द्यायची.
हां.
तर ते केल्यानंतर त्यांना आम्ही पेरेंट्सना सांगतो की 10 रुपयापर्यंत तुम्ही मुलांना पैसे द्या आणि मग ते त्यांच्या पिगी बँकमध्ये ठेवतील.
बरोबर. हं.
आणि मग पिगी बँक मधून आता आम्ही ह्याच्यातून दोन वेगवेगळ्या गोष्टी केल्यात. आता एकदा आम्ही मार्केट शाळेत बसवलेलं, अगदी बेसिक गोष्टी होत्या, स्टेशनरी आयटम्स होत्या.
हं.
मग मुलांनी त्यांचे 30 रुपयापर्यंतच कमवलेले पैसे आणायचे होते, नुसते 30 रुपये. आणि मग ते शाळेत आले की आम्ही त्यांना सांगितलेलं की तुम्ही 30 रुपयापर्यंतच खर्च करू शकता, त्याच्यावरती नाही. आणि मग मुलांनी त्या गोष्टी सगळ्या बघितल्या, पहिलं वाव किती छान झालं असं त्यांना एवढं सगळं आयटम्स बघून. मग खूप मुलांनी भरपूर काय काय उचललं त्याच्यातलं. आणि नंतर बिलिंग काउंटरला गेल्यानंतर त्यांना कळलं, अरे बापरे, ह्याचं तर 100 रुपये बिल झालंय, मग आता आपल्याला ह्याच्यातल्या काही गोष्टी परत ठेवायला लागणार आहेत.
<chuckles> हं.
मग त्यांनी ते परत ठेवून 30 रुपयापर्यंतच, कारण का आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही 30 रुपयापेक्षा जास्त नाही करू शकत, म्हणजे बजेटिंग आपण म्हणतो ना.
बरोबर.
मग त्यांनी काही मुलांनी कमी केल्या गोष्टी.
हं.
आणि मग आम्ही टीचर्सनी त्यांना सांगितलेलं की तुम्ही सेव्हिंग पण करू शकता. सेव्हिंग हा कॉन्सेप्ट की तुम्ही समजा 30 रुपयाचे 30 रुपयेच खर्च केले पाहिजेत असं नाही.
हं.
जर तुम्ही 15 रुपये खर्च केले आणि 15 रुपये परत ठेवलेत तर ते तुमच्याच पिगी बँकमध्ये जाणार आहे आणि सेव्ह होणार आहे. तर काय काही मुलांनी सेव्ह सुद्धा केलं इतक्या लहान वयात, ह्याचं मला कौतुक वाटलं.
हां, खूप खरंच खूप छान म्हणजे.
म्हणजे काय गरज आहे, मग आम्ही त्यांना हे पण शिकवतो की तुमची नीड काय आणि वॉन्ट काय आहे, म्हणजे तुम्हाला गरज कशाची आहे आणि तुम्हाला हवंय काय, ह्याच्यातला डिफरन्स.
हं.
हे फायनान्शियल लिटरसीचं झालं. आणि त्याच्यातून जे एम्पॅथी पण असते, म्हणजे जे आम्ही शिकवतो व्हॅल्यू बेस्ड लर्निंग, जे आम्ही मगाशी मेन्शन केलं की दुसऱ्यांना देणं, हे पण मुलांना शिकवलं पाहिजे.
हो, हो, हो.
तर मग त्याच्यातून घेऊन कुणाला तरी तुम्ही गिफ्ट करा, त्या पैशातून दुसऱ्याला कुणाला तरी गिफ्ट करा, हे पण ते एम्पॅथी आम्ही त्यांना शिकवतो. आणि आम्ही मुलांचं गार्डन केलं इथे, म्हणजे आठवड्यातून त्यांना एकदा आम्ही गार्डनिंग, झाडं कशी लावायची, त्यांची काळजी कशी घ्यायची, परत त्यांना कसं जगवायचं आपण, म्हणजे झाड मरत असेल तर त्याला जगवायचं कसं, हे सगळं आम्ही शिकवतो.
वाह! हां.
बेसिक पाणी घालण्यापासून सुरुवात करतो, ते मग तुम्ही खत वगैरे घालायला तर सिनियर केजीच्या मुलांना आम्ही शिकवतोय की तुम्ही ऑर्गॅनिक खतं कशी घालू शकता वगैरे.
अच्छा आणि मुलांना पाण्यात खेळायला आवडतं मुदलात झाडं, माती, पाणी.
माती आणि पाण्यात वगैरे तर त्यांचा फेव्हरेटच असतो मातीत.
<chuckles> हो, हो.
गार्डनिंग ज्या दिवशी असतो त्या दिवशी त्यांचा हॅपी डे असतो, कारण का मातीने माखायला मिळतं त्यांना.
बरोबर. हो ना, नक्कीच.
तर त्यामुळे हो हो, आणि ते आम्ही त्यांना करू देतो, कारण का त्याच्यातूनच ते शिकतात. समजा आता त्यांना आम्ही इन्सेक्ट्स वगैरे शिकवायचं म्हणलं ना, पुस्तकातून शिकवण्यात काही मजा नाहीये, तर गार्डनिंग करतानाच त्यांना गांडूळ म्हणा किंवा फुलपाखरू, लेडीबग असे जे असतात ते बाहेर खेळायला दिल्यावरच कळतात ना, ते पुस्तकी ज्ञानपेक्षा.
बरोबर. नाही. हं. त्यांची ओळख पटते आणि खरोखर ते कसे दिसतात.
हां, हां. करेक्ट.
पण ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमुळे मुलांना शाळेत आल्याचा फील येत नसेल. आपण घरी आहोत, घरच्या माणसांबरोबर आहोत आणि मजा करायला मिळतेय असंच फील येत असेल.
अजिबात. अगदी. करेक्ट.
तुमचं शाळेचं जे टायमिंग आहे ते कसं काय असतं?
सकाळी 9:15 ला आमची शाळा चालू होते.
हां.
पहिले 20 मिनिटं खेळायला देतो आम्ही मुलांना आणि नंतर मग आमची प्रार्थना असते. मग ते झाल्यानंतर त्याच्यात आम्ही मुलांना मेडिटेशन करायला शिकवतो.
अच्छा.
आमची 2 वर्षाची मुलं बसून मेडिटेट करतात 5-5 मिनिटं एकाच जागेवर.
खरंच खूप सुंदर.
आम्ही त्यांना ओम म्हणायला शिकवतो, नंतर मेडिटेशन, मग आपल्या ज्या प्रार्थना असतात त्या, मग गाण्यानी, डान्सनी अशी आम्ही सुरुवात करतो दिवसाची.
हां. हां.
आणि मग ते आपापल्या वर्गात जाऊन जे त्यांचा आजचा सिलेबस असेल, रेग्युलर ABCD 1 2 3 ते तर असतंच. कारण का ते तर तुम्हाला थोडं-थोडं शिकायला लागणारच.
अच्छा. बरोबर.
आणि त्याच्याबरोबर आम्ही नवीन भाषा सुद्धा इंट्रोड्यूस करतो मुलांना. कारण का ह्या वयात ना मुलांना भाषा लवकर ग्रास्प होतात.
हां. हो, हो, हो.
सायंटिफिक रिसर्च आहे की तुम्ही मुलांना जेवढ्या लवकर वेगवेगळ्या भाषा शिकवाल तेवढं त्यांना लवकर ग्रास्प होतं.
हो.
इंग्लिश आमचं बेसिक हे राहतं, इंग्लिश, मराठी, हिंदी. कारण का आमच्या इथे सांगलीमध्ये मल्टीलिंग्वल क्राऊड आहे.
हं.
नुसतंच मराठी बोलणारं असं नाही आता. म्हणजे गुजराती क्राऊड आहे, मारवाडी आहे, मराठी आहे, हिंदी बोलणारे आहेत, सगळे मिक्स आहेत.
बरोबर. हं.
तर त्यामुळे आम्ही मेन मीडियम आमचं इंग्लिश आहे. पण मग इंग्लिश सोडून आमचं ऑब्व्हियसली मराठी, गुजराती, मारवाडी, हिंदी हे थोडं आम्ही इंट्रोड्यूस करून देतो बेसिक.
अच्छा.
आणि भारतातल्या भाषा सोडून आम्ही जॅपनीज पण ह्यावेळेस इंट्रोड्यूस केलंय त्यांना.
हां. हो.
तर जॅपनीज त्यांना बेसिक, आता आमच्या मुलांना जॅपनीज आता राईम्स म्हणता येतात, त्याच्यात हॅलो, how are you वगैरे हे कसं म्हणायचं ते म्हणता येतं. हे बेसिक त्यांना शिकवतोय आम्ही आता असंच.
अच्छा. ही जी शाळा आहे, ही किती वर्ष सुरू आहे?
हां. आता हे आमच्या शाळेचं तिसरं वर्ष आहे.
आणि मग रिस्पॉन्स कितपत आहे शाळेला?
येस.
किती स्टाफ आहे?
खूप सुंदर रिस्पॉन्स.
किती मुलं आहेत?
म्हणजे जेव्हा चालू केली ना शाळा तेव्हा मला स्वतःला एवढं एक्सपेक्टेड नव्हतं. कारण का मी या कल्पनेने चालू केली की खरं सांगायचं तर मी माझ्या मुलासाठी चालू केलेली.
हां.
कारण का
अच्छा. हं.
मी जेव्हा त्याच्यासाठी प्री स्कूल शोधत होते ना, तर तेव्हा मला अशी पाहिजे अशी मिळतच नव्हती शाळा कुठे, की खूपच असं ट्रेडिशनल एज्युकेशन, अरे चला ह्या वर्गात A to Z शिकवतात, मग पुढच्या वर्षी तुम्हाला तुमच्या मुलाला लिहायला येतं, मग तो वाचू शकतो, हेच सगळं ह्याच्यावर फोकस होता.
हां. हं.
आणि मला ते नको होतं.
हं, हं.
म्हणजे निसर्गात खेळणं कुठे किंवा हे सगळे शिक्षण नाहीये ना त्यांना.
हां.
मग म्हणून आम्ही माझ्या घरी मी सांगितलं की असं मला डोक्यात प्लॅन आहे आणि माझ्या नवऱ्याने सुद्धा खूपच, म्हणजे त्याला खूप आवडला तो प्लॅन.
हां.
आणि त्याला मग आमचं इथे जुनं आधी थिएटर होतं प्रताप टॉकीज म्हणून, घराला लागूनच, सिंगल स्क्रीन थिएटर, तर ते आम्ही कोविडमध्ये बंद केलेलं आणि त्यामुळे जागा आमच्याकडे ऑलरेडी अवेलेबल होती.
अच्छा. हां. हां, हां.
पण त्याला आम्ही आर्टिस्टिकली कसं कन्व्हर्ट करायचं शाळेत हे खूप चॅलेंजिंग होतं आणि त्याच्यात मजा पण आली ऍक्च्युली.
अच्छा. ओके.
तर ते करण्यात जवळजवळ 1 वर्षभर गेलं सगळं. मग टीचर्स नशिबाने आम्हाला सगळ्या चांगल्या मिळाल्या. पहिल्याच वर्षी आम्हाला 90 ऍडमिशन झाल्या, जे आम्हाला एक्सपेक्टेडच नव्हते अजिबात.
हां.
आणि ह्या वर्षी आता आमचं ऑलमोस्ट 250 मुलं आहेत.
खूपच चांगला रिस्पॉन्स आहे. 3च वर्ष झाली आहेत आणि 250च्या दरम्यान ॲडमिशन्स आहेत म्हणजे खूप छान झालं सुरुवात.
हो, हो, हो. हो, हो, हो.
तुमचा मुलगा सुद्धा लहान आहे. तर मग एक स्त्री म्हणून शाळा, घर आणि बाळ हे कसं काय तुम्ही मॅनेज केलं?
हो, हो, हो.
<chuckles>
उलट मी म्हणते हे माझ्यासाठी बेनिफिशियल ठरलं. ज्या आयडिया सगळ्या मिळायच्या ते मला मुलांमुळे मिळाले आहेत आणि ह्या वर्षी मला एक मुलगी झाली. पण आता ना आमची टीम एवढी आता त्याच्यात सेट झाली आहे सगळ्या सिस्टीममध्ये, म्हणजे मी एक दिवस नाही गेले तरी मी एकदम कॉन्फिडंट आहे की ती शाळा खूपच सुंदर चालत असणार आहे. एक बेनिफिट मला काय आहे की आमची शाळा आणि घर अगदी लागून आहे. प्लस घरच्यांचा सपोर्ट, म्हणजे मला सासूबाई असल्यामुळे त्या खूपच बघतात माझ्या बाळाला किंवा मुलांना, त्यामुळे तसा काहीच प्रश्न नाही.
बापरे!
मग नवरा मला अगदी शाळेत जे बिझनेस डिसिजन्स घ्यायचे असतात, कारण का मी इमोशनल आणि क्रिएटिव्ह पर्सन आहे. बिझनेस वाईज मला एवढं काही नाहीये जे मी आता नवऱ्यामुळे शिकतेय हळूहळू, तर त्यामुळे ते त्याच्यात त्याचा सपोर्ट मिळतो मला. असं सगळ्यांचा सपोर्ट मला सगळीकडून आहे म्हणून ते चाललंय व्यवस्थित.
मॅडम, गायनाच्या क्षेत्राकडे कशा काय वळल्या होतात तुम्ही?
गायनाच्या क्षेत्राकडे मी माझ्या आईमुळे वळले ऍक्च्युली. मी मूळची पावशी आहे.
हां.
6 वर्षाची असल्यापासून आईने मला आपले प्रसाद गुळवणी सर रत्नागिरीचे, त्यांच्याकडे मला आईने गायनाच्या क्लासला पाठवलं, शास्त्रीय गायन.
हो, हो. नक्की. हां.
आणि तेव्हापासून माझी गाण्याची वाटचाल चालूच झाली.
हां. सध्याच्या लहान मुलांचे जे पालक आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल एक प्री प्रायमरी स्कूलच्या फाउंडर म्हणून?
मी एवढाच संदेश देईन की आता खूप कॉम्पिटेटिव्ह दुनिया आहे सगळीकडे आणि आता पेरेंट्स पण एवढे कॉम्पिटेटिव्ह बनलेत की सगळीकडेच त्यांना मुलांना पुढे जायला पाहिजे असतं आपलं मूल.
नक्की.
तर त्याच्यावर फोकस न करता त्याचं चाइल्डहुड एन्जॉय करा आणि मुलांना सगळं करू द्या जे तुम्ही लहानपणी केलेत. मातीत खेळणं, बाहेर जाणं, मित्रांबरोबर गल्लीत खेळणं, कारण का पुढे जाऊन कॉम्पिटिशनच आहे आयुष्यात.
हं. हो.
त्यामुळे हे त्यांना लहानपण जगू द्या आणि मुलांबरोबर जेवढ्या मेमरीज आता बनवता येतील तेवढ्या बनवा.
हो. कार्यक्रमाच्या शेवटी आमच्या श्रोत्यांसाठी एखादं गाणं प्लीज.
बरोबर म्हणते मी आता नवरात्र असल्यामुळे देवीचाच एक म्हणते.
हो, नक्की.
माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, जैसी वत्सा लागे गाय तैसी अनाथांची माय, जैसी वत्सा लागे गाय तैसी अनाथांची माय, माझे रेणुका माऊली कल्पवृक्षाचे सावली. हा केसरशी घाई घाई, हा केसरशी घाई घाई, वेगे धावा त्याचे पायी, वेगे धावा त्याचे पायी, तापल्या उन्हात नाही आळस मनात, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, ओ माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली.
पूजाताई, आज आपण या कार्यक्रमात आपल्या वेगवेगळे उपक्रम चालवणाऱ्या शाळेविषयी माहिती दिलीत आणि आपल्या सुरेल आवाजात रेणुका मातेचं स्तवनही केलं, त्याबद्दल खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.
श्रोते हो, आत्ता आपण ऐकत होतात कृतिशील शिक्षण देणाऱ्या प्री प्रायमरी स्कूलच्या संस्थापिका पूजा देसाई चाफळकर यांच्याशी चेतना जोशी यांनी साधलेला संवाद. यासोबतच नवरात्र विशेष जागर स्त्री शक्तीचा जागर शिक्षणाचा या कार्यक्रमातून मी चेतना जोशी आता आपला निरोप घेते. नमस्कार.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
नवरात्रीनिमित्त विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा जागर शिक्षणाचा.
आत्ताच आपण ऐकलात आकाशवाणीच्या सुवर्ण महोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित नवरात्र विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा जागर शिक्षणाचा.
या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते योगीराज बच्चे.